मम्मी का बनवत आहे?
आता ना हे आहे बेटा बनवून बघ. खाशील तू?
काय?
हं? खाशील तू? मोठा आहे.
मोठ कधी बनवली?
थोडीशी मग अशी बनवली होती, एक प्लेट मी खाल्ली, थोडीशी तुझ्यासाठी ठेवली.
You R very चालाक ब्रो.
खाशील ना?
नो.
नाही खाशील?
खाईन ना, मोठला कोण नाही म्हणते, याच्यात काय?
मग ते संपली बिर्याणी, रिकामी गंज दाखवून काही फायदा नाही.
अरे.
हा, इकडे चहा शिजत आहे, दाखव.
हा, दाखवला.
हे छान गोड लिंबाचा पाला आणला होता चिमला, ते दाखव.
वाव.
कांद्याचे छिलके इथं पडले आहेत ते दाखव.
हा,
हे कोळपाट इथं ठेवूनच आहे ते बी दाखव.
दाखवला.
आणि हा बिर्याणी मसाला इथं ठेवून आहे तो बी दाखव.
दाखवला.
हम्म, कांदा बी इथं ठेवला आहे, उचलला नाही आतापर्यंत, ते बी दाखव.
ओके.
आणि मी मी एक घास खाऊ का?
हा,
<laughs> लालची देऊ तुला की मी खाऊ?
लालची. नाही, तूच खा.
वाव.
चांगली दिसते आज.
हम्म, मस्त.
हम्म. हम्म.
वा. चहा बनवला आहे, पाव आहे चहा सोबत खायला.
मी हायड अँड सीक आणलाय.
हायडेन्सी कशाला आणलं? पाव आहेत ना.
पाव तू खा.
नाही, तू पण खा.
मी नाही खात पाव.
नाही नाही, दोघं पण खाऊ.
No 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 no.
का टेस्टी you बनली होती बिर्याणी रात्रीची, एकच नंबर.
एक नंबर. चाय शिजली का?
शिजले शिजले,
बंद कर ना आता. शिजली तर बंद करायला लागते ना.
एकच नंबर. अशी बिर्याणी कधी कितीदा खाल्ली असेल आपण, पण आजची तर रात्री लाजवाबच होती बिर्याणी.
एक नंबर भाई साहब.
एकच नंबर, एकच.